गुरुरेव परं ब्रह्म गुरुरेव परागतिः गुरुरेव परं विद्या गुरुरेव परं धनं गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
मनीषा भिसे या स्वामी कन्येचा काय प्रश्न आहे का आपण? मी खूप स्वामी सेवा करते तरीही खूप मानसिक शारीरिक त्रास होतोय. दोनदा suicide करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये अपयश आलं. खरंच स्वामी मी कंटाळले. काय म्हणते ती मनीषाताई? खरंच स्वामी मी कंटाळले. स्वामीपर्यंत माझी हाक, माझा त्रास पोचत नाही का? श्री swami samarth. इथे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न काय आहे तो समजून घ्या आपण सगळ्यांनी. मनीषाताई भिसे काय म्हणते आहे की मी खूप स्वामी सेवा करते आहे. <laughs> स्वामी भक्त हो, प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, मी स्वामी सेवा करतोय, मी स्वामी सेवा करते ही धारणाच मुळी चुकीची आहे. आपण काही करत नसतो बाबा. मी करतोय म्हटलं, मी करतोय म्हटलं की करतो आपण माझ्याकडे आलं आणि मग माझे भोगही सुरू झाले. म्हणून स्वामींना प्रार्थना काय करायची? स्वामी आपण माझ्याकडून आपली चरणसेवा करून घ्या. स्वामी आपल्याकडून त्यांची सेवा करून घेत असतात. त्या सेवेमधलं सामर्थ्य देखील त्यांचंच असतं. माझ्या ठाई निर्माण झालेला भाव त्यांच्याच कृपेने असतो. अरे मग सेवेतलं सामर्थ्य त्यांचं, भाव त्यांनीच निर्माण केला आहे, मग मी स्वामी सेवा करतो, मी स्वामी सेवा करते आहे असं म्हणण्याचं कारणच नाही. म्हणून सर्वप्रथम काय करावं? मी स्वामी सेवा करतोय, मी स्वामी सेवा करते आहे, हा जो भाव आहे जो आपल्या ठाई अहंकार दृढ करतो तो प्रथम त्यागण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा आणि त्यासाठी स्वामींनाच प्रार्थना करावी. ती मनीषाताई काय म्हणते आहे की मला मानसिक आणि शारीरिक खूप त्रास होतोय.
मी 2 वेळा suicide करण्याचा प्रयत्न केला. suicide करण्याचा प्रयत्न केला म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. स्वामी भक्त हो, इथे एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे जी प्रत्येक जीवाने समजून घ्यावी. हा जो मनुष्य देह आपल्याला प्राप्त झाला आहे, ही मनुष्य योनी प्राप्त झाली आहे, हा अत्यंत महागडा असा सौदा आहे. मनुष्य योनी, मनुष्य देह सहसा कोणाला प्राप्त होत नाही. मनुष्य देह त्यालाच प्राप्त होतो ज्याच्याकडे पुण्याईचं मोठंसं गाठोड आहे. म्हणजेच काय, अरे बाबा तू मनुष्य म्हणून जन्माला आलायस, याचा अर्थ हा आहे निश्चितपणे की तू एक पुण्यात्मा आहेस. तू पुण्यात्मा आहेस, तुझ्याकडे पुण्य आहे, त्यातलं बरंचसं खर्ची पडलंय मनुष्य योनी मिळण्यासाठी. मग पुण्य खर्च करून जर तुला मनुष्य योनी प्राप्त झाली आहे तर त्या मनुष्य देहाला संपविण्याचा प्रयत्न तर बाजूला राहिला, तू विचार सुद्धा करायचा नाही, तू विचार सुद्धा करायचा नाही. आणि असं म्हटलं आहे शास्त्रामध्ये की आत्महत्येसारखं दुसरं पातक नाही, दुसरं पाप नाही. म्हणजेच काय की माणूस एखाद्या परिस्थितीला कंटाळतो आणि म्हणतो हे मला जीवन नकोसं झालंय, मी कंटाळलो या जीवनाला, आता मी हे जीवन संपवतोय, असं म्हणून कुठल्याच जीवाला आपले भोग काही संपवता येत नाही. किंबहुना इथे न भोगलेले भोग आणि आत्महत्येमुळे प्राप्त झालेलं पातक, पाप, त्यापासून निर्माण होणारे भोग हे पुढील जन्मामध्ये अधिक तीव्रतेने भोगावे लागतात. म्हणून काय करावं, कुठल्याच जीवाने आत्महत्या करण्याचा विचार मनात देखील येऊ द्यायचा नाही. आत्महत्येचा विचार कसा येतो, तर तो नैराश्यातून येतो. जीव जेव्हा निराश होतो त्याच्या ठाई नैराश्य येतं आणि त्याला वाटतं की जीवनामध्ये आता मला काही मार्ग सापडतच नाही, मला कुठेच आशेचा किरण दिसतच नाही, माझं जीवन पूर्णतः अंधारमय झालंय. त्यावेळेला आपण स्वतःला एक गोष्ट सांगावी हा अविद्येने आणि अज्ञानाने निर्माण झालेला अंधार आहे. मात्र या अंधारामध्ये सुद्धा मला दृष्टीस नाही पडलं तरी देखील ते परब्रह्म श्री swami samarth निरंतरपणे प्रकाशित आहे. मला फक्त त्याच्या दिशेने जायचंय, मला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, मला त्यांच्या नामावर विश्वास ठेवायचा आहे, मला त्यांच्या चरणावर विश्वास ठेवायचा आहे, बाकी मला काहीच करायचं नाही. अरे तेवढं जरी घडलं तरी अंधार कितीही गडद असला, अमावास्येची जरी रात्र असली तरी सुद्धा ते परब्रह्म श्री swami samarth निश्चितपणे आपल्या समोर येऊन उपस्थित होईल आणि आपलं जीवन जे आज अंधाराने भरून गेलेलं आहे ते निश्चितपणे प्रकाशित करील. आणि म्हणून कुठल्याच जीवाने, कुठल्याच स्वामी भक्ताने आत्महत्येचा विचार आपल्या मनामध्ये सुद्धा येऊ द्यायचा नाही. त्याचबरोबर मी खूप सेवा करते असं आपली मनीषा ताई म्हणते आहे, तर त्या ताईला माझं सांगणं असं आहे, ताई तू सेवा करतेस म्हणजे नक्की काय करतेस हे एकदा पडताळून पहा. तू जे काय करतेस ते कर, मात्र तुला जर तुझ्या जीवनामध्ये निर्माण झालेल्या कठीण प्रसंगावर मात करायची असेल तर निरंतरपणे अखंडपणे श्री swami samarth नाम आपल्या मुखात आणि हृदयात बसव. स्वामी नाम मुखात आणि हृदयात बसव आणि स्वामी तुझ्या निरंतरपणे संगतीत आहेत त्यांना पाहण्याचा प्रयत्न कर. ते जर घडलं तर तुझ्या ठाई आत्महत्येचा विचार दूर दूर पर्यंत कुठेच येणार नाही, याची शाश्वती स्वामींकडून आहे. आणि म्हणून स्वामी भक्तांनी कधीही काही झालं तरी आपल्याला प्राप्त झालेला हा जो मनुष्य देह आहे त्या मनुष्य देहाला संपवण्याचा कधीच विचार करायचा नाही. तसा विचार आपल्या ठाई दृढ झाला तर त्याचा अर्थ एकच आहे आणि तो म्हणजे स्वामी चरणावरील आणि स्वामी नामावरील आपला विश्वास डळमळतोय आणि तो विश्वास डगमगायला द्यायचा नाही. ठामपणे आपण स्वामींच्या चरणाशी बसायचं आणि स्वामी नाम घ्यायचं. स्वामी आपल्याला कधीच खाली पडू देणार नाहीत. मनीषाताई, एक लक्षात ठेव, तू 2 वेळा suicide करण्याचा प्रयत्न केलास, मात्र तू अपयशी झालीस. तू अपयशी कशी झालीस याचा जरी तू विचार केलास तरी तुझ्या लक्षात येईल की स्वामीने तुला मृत्यूकडून जीवनाकडे आणलं आहे. स्वामीनेच तुला मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणलंय आणि ते तुझ्यावर निरंतरपणे कृपादृष्टीने पाहतायत. म्हणजेच तुझी हाक स्वामींपर्यंत पोचते, तुला होणारे त्रास स्वामी पाहतायत आणि ते त्रास निश्चितपणे स्वामीदेव दूर करतील आणि तुझं जीवन जे आहे ते आनंदमय करतील. श्री swami samarth.